नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री महालक्ष्मी महिला मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह संघाची स्थापना स्वर्गीय कैलासवासी अशोक पाटोळे यांनी गावातील महिलांच्या सबलीकरणासाठी केली. त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्षापासून संघाची प्रगती साधता आली असून पुढील काळात त्यांनी घालून दिलेल्या वाटेवरच वाटचाल करत संघाला नऊ लाख शहाऐंशी हजार एकशे तेहतीस रुपयांचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना एकवीस टक्के लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती संघाच्या उपाध्यक्ष डॉक्टर वेदा मुतालिक यांनी संघाच्या एकविसाव्या वार्षिक सभेत बोलताना दिली. इंगळी येथील श्री महालक्ष्मी महिला मल्टीपर्पज सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत डॉक्टर वेदा मुतालिक उपाध्यक्ष या नात्याने बोलत होत्या. या सभेच्या अध्यक्षस्थानी संघाच्या अध्यक्षा इंदिरा मोरे या होत्या. प्रारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संस्थापक कैलासवासी अशोक पाटोळे व महालक्ष्मी देवीचे फोटोपूजन व दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. पुढे डॉक्टर मुतालिक म्हणाल्या की पाचशे दहा सभासद असून शेअर भांडवल आठ लाख चाळीस हजार शंभर रुपये असून दोन कोटी शहाऐंशी लाख अठरा हजार एकशे नव्वद रुपयांच्या ठेव संग्रहित केल्या आहेत. गुंतवणूक एक्क्याऐंशी लाख सव्वीस हजार रुपये तर दोन कोटी सव्वीस लाख चौसष्ट हजार चारशे वीस रुपयेचे कर्ज वितरण केले आहे. संस्थेचा फंड बहात्तर लाख छत्तीस हजार असून छत्तीस हजार सात रुपये असून वसुली शंभर टक्के झाली असल्याचे सांगितले. संघाच्या कार्यदर्शिका अनिता चौगले यांनी संघाच्या विषय पत्रिका व अहवाल पत्रिकेचे वाचन केले. सुभाष उन्हाळे यांनी मनोगत व्यक्त करताना महिलांनी चूल आणि मूल यामध्ये अडकून न पडता संसाराचा गाडा सुरळीत चालावा यासाठी आर्थिक व्यवहार समजून घेऊन बचत केली पाहिजे असे सांगितले. यावेळी संघाच्या संचालिका वैजयंता चिगरे, शीतल शिंदे, अश्विनी पाटोळे, पद्मश्री पवार, मीना माने, कस्तुरी मुरचिट्टे, राणी पवार, गौराबाई लेंडे, सुमित्रा उन्हाळे, सारिका माने, सविता कुडचे, आशा कांबळे यांच्यासह दीपक भिलवडे, मारुती पवार हे उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत शीतल शिंदे यांनी केले तर सूत्रसंचालन रूपा सावंत यांनी केले तर आभार सुमित्रा उन्हाळे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಓಂ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ. ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಿಳಾ ವಿವಿಧ ಉದ್ದೇಶಗಳು ಸಹಕಾರಿ ಸಂಘ ಲಿಮಿಟೆಡ್ ಇಂಗಳಿ ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಇಪ್ಪತ್ತೊಂದನೇ ವಾರ್ಷಿಕ ಸಭೆ ಮಹಾಸಭೆ ಇದೆ. ಇವತ್ತಿನ ಸಭೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನವನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದ್ದ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಚೇರ್ಮನರಾದ ಶ್ರೀಮತಿ ಇಂದಿರಾ ಪಸಮೋರೆ ಇವರಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತ. ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಡಾಕ್ಟರ್ ವೇದಾ ವಿನಾಯಕ್ ಮುತಾಲಿ ಇವರಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತ.
ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಎಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರಿಗೆ ನಮ್ಮ ಪಲ್ಲ ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಸ್ವಾಗತ. ಅದೇ ರೀತಿ ಸಂಸ್ಥೆಯ ಎಲ್ಲ ಮಹಿಳಾ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಸಂಸ್ಥಾ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತ. ಅದೇ ರೀತಿ ಛಾಯಾಗ್ರಾಹಕರಿಗೆ, ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ ಸ್ವಾಗತ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕರೆಗೆ ಒಗ್ಗಟ್ಟು ಮತ್ತು ಪಾಲ್ಗೊಂಡಂತ ಊರಿನ ಸಮಾಜ ಸೇವಕರು, ಹಿರಿಯರು, ಯುವಕರು, ಎಲ್ಲ ಮಹನೀಯರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ, ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಿಳಾ ವಿವಿಧ ಉದ್ದೇಶಗಳ ಸಹಕಾರ ಸಂಘ ನಿಯಮಿತ ಇಂಗಳಿ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಇಪ್ಪತ್ತೊಂದನೇ ವಾರ್ಷಿಕ ವಂದನೆ ವಂದನಾರ್ಪಣೆ. ಇವತ್ತಿನ ಸಭೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಸ್ಥಾನವನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಇಂದಿರಾ ಅಪ್ಪಸಾಹೇಬ್ ಮೋರೆಯವರಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಡಾಕ್ಟರ್ ವೇದಾ ವಿನಾಯಕ್ ಮುತಾಲಿಕ್ ಇವರಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಸದಸ್ಯರಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಸಭೆ ನಡೆಸಲು ಸ್ಥಳಾವಕಾಶ ಕೊಟ್ಟಂತಹ ಶ್ರೀ ಅಂಬಾಬಾಯಿ ಮಂದಿರ ಕಮಿಟಿಯವರಿಗೆ ತುಂಬ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ, ಸಂಸ್ಥೆಯ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಛಾಯಾಗ್ರಾಹಕರಿಗೆ, ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಸಂಸ್ಥೆಯ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಮ್ಮ ಕರೆಗೆ ಓಗೊಟ್ಟು ಸಭೆಗೆ ಆಗಮಿಸಿದಂಥ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಹಾಗೂ ಈ ಊರಿನ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಪರವಾಗಿ ತುಂಬು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ತಮ್ಮ ಸಭೆ ನಡೆಸಲು ಸಹಕರಿಸಿದಂಥ ಎಲ್ಲ ಯುವಕ ಮಂಡಳಿಯವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಈ ಚೋಟಿ ಅಭ್ಯಾಸ ಧನ್ಯವಾದ.
चालले. तीन महिन्यांनी ऑडिटर येऊन ऑडिटर करतात. ऑडिट झालं नुकतंच आमचं, सगळे व्यवस्थित आहेत. बँकेचा स्टाफ, सेक्रेटरी, क्लार्क, मुलं सगळेजण छान काम करतायत. तुम्ही त्यांना खूप मदत करा, प्रोत्साहन द्या. तुमच्याकडनं शक्य तेवढे पैसे साठवा, एफ डी करा. लोन ज्यांना पाहिजे त्यांनी बँकेपर्यंत पोचा, लोन घ्या, वेळेला भरा, भरायला त्रास देऊ नका. मागायला आलं की वाईट वाटतंय, बोलायला आलं की वाईट वाटतंय, खूप त्रास होतो त्याचा. तसं करू नका. तुमची काही अडचण असेल तर येऊन सांगा, मला आत्ता जमत नाहीये, मी थोडे दिवसानं करतो. पण तुमच्यातल्याच कुणाचे तरी पैसे आम्ही तुम्हाला देतो म्हणल्यावर ते योग्य वेळेला भरणं तुमचं कर्तव्य आहे.
आणि तुम्ही याची जाणीव ठेवून जसं लोन घेताय तसं ते लोन वेळेला भरायची तुमची जबाबदारी आहे. तुम्ही नुसते आम्हाला नाही दोष देऊ शकत की हिनं लोन भरलं नाही और घ्या कुडतार और थुंबुला मता नाही. मग तेच तुमच्या बाबतीत झालं तर आम्हाला भरायच्या आधी कसं माहीत असणार तुम्ही भरताय की नाही? आधीच कसं विचारणार मी तुम्ही भरताय की नाही? तुम्ही भरताना भरणार म्हणूनच सांगता की नाही? मग भरलं नाही तर काय करायचं? मग वसूल करायलाच पाहिजे, मग वेडावाकडे बोलायलाच पाहिजे, त्यांच्या घराला येडता केलंच पाहिजे, पाहिजे की नको? मग राग यायचं काय कारण आहे? मग वाईट वाटायचं काय कारण आहे? <clears throat> तर या गोष्टी फार महत्वाच्या. तर तुम्ही तुमची बँक समजा, <clears throat> तुम्हाला कधीही काहीही वाटलं तरी बँकेत या, सगळे कागदपत्र तिथं आहेत. तुम्हाला कुठलीही शंका आली तरी तुम्ही त्यांना विचारा. तुमच्या शंकेचं निरासन झालं नाही तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता. सगळ्या डायरेक्टर इथं आहेत, सक्षम आहेत, तुम्ही कुणाही त्यांच्यापर्यंत जाऊ शकता. त्यांना सांगा मला असं लोन पाहिजे, माझी ही अडचण आहे, मला कुठल्या पद्धतीनं लोन मिळेल, ते तुम्हाला मदत करतील. तुम्ही त्या मुलींच्यापर्यंत जावा, त्यांना सांगा असं असं आहे, ते तुम्हाला शक्य ती मदत करतील. बँक तुमच्यासाठीच आहे, तुमचीच आहे, तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. जेवढेही सभासद आणि कोण करणार असेल तर तेराशे पन्नास रुपये आहे सभासद करून घेतायत नवीन लोक. एक हजार रुपये तुमच्या अकाउंटला राहत आहे, अडीचशे रुपये काहीतरी कागद खर्च आहे, पन्नास रुपये आणि काहीतरी खर्च आहे, एक हजार रुपये तुमच्या एस बीवर राहते. त्याच्यामुळे साडे तेराशे रुपये भरून नवीन सभासद कोण होणार असेल तर तुम्ही होऊ शकता आणि आम्हाला सहकार्य करा. आणि एकदा मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मागते की तुम्ही सगळ्यांनी आमच्या बँकेवर खूप विश्वास ठेवलाय, खूप विश्वासानं तुम्ही आमच्याशी सगळे व्यवहार करताय, तर असेच व्यवहार तुम्ही आमच्याशी करत राहा. तुम्हाला काही नवीन सुचलं तरी तुम्ही आमच्यापर्यंत या, कुणीही नडलेलं असेल तर आमच्यापर्यंत घेऊन या, आम्हाला जी शक्य आहे ती आम्ही मदत आमच्या वतीनं करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द बोलवते. धन्यवाद. चेअरमन श्रीमती इंदिरा मोरे व इतर डायरेक्टर तसेच संघाचे स्टाफ मेंबर, उपस्थित इंगळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, संघाच्या सर्व महिला सभासद, वार्ताहर, पत्रकार, आज आपण इथं एकविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जमलो आहोत. जवळजवळ वीस वर्षापूर्वी आपले संस्थापक चेअरमन कैलासवासी अशोक दादा पाटोळे अर्थात आपले अशोक अण्णा यांच्या अथक प्रयश्रम परिश्रमातून कष्टातून या संघाची स्थापना झाली. या छोट्याशा रोपट्याला त्यांनी अत्यंत प्रेमानं, विश्वासानं आणि मायेनं वाढवलं. स्त्रियांची आर्थिक प्रगती व्हावी, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळावे यांच्यासाठीच त्यांनी स्त्रियांनी स्त्रियांच्यासाठी चालवलेली बँक म्हणून श्री महालक्ष्मी महिला मल्टीपर्पज सहकारी संघाची स्थापना केली आणि त्यांच्या चिकाटीमुळे व धाडसीपणामुळे आपल्या संघाची स्वतःची अशी बिल्डिंग तयार झाली. त्यांच्या पश्चात त्यांच्याच मार्गदर्शनानुसार विचारसरणीनुसार आम्ही कामकाज चालवत आहोत.
संस्थेचा प्रामाणिक स्टाफ, संस्थेचे चेअरमन, मी आणि सर्व संचालक मंडळ गेली वीस वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे, पारदर्शक, निस्वार्थीप्रमाणे संस्थेचा कारभार करत आहेत. म्हणून महालक्ष्मी संस्था सर्वांच्या सहकार्याने दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे. संचालक मंडळ संस्थेचा सर्व खर्च जितका काटकसरीने करता येतो तेवढा खर्च कमी करून सभासदांना जास्तीत जास्त डिव्हिडंड देण्याचा प्रयत्न करत आहे. इतके वर्षात जे ठेवीदार आहेत त्यांच्या ठेवीचे पैसे व्याजासह मुदत संपलेल्या तारखेला परत देत आहोत. तसेच pigmy, S B, R D भरणाऱ्या सर्व महिलांना त्यांचे पैसे त्यांना गरज असेल त्यावेळेला परत देत आहोत. पैसे नाहीत म्हणून उद्या या परवा या कधीही न करता चोख व्यवहार करत आहोत. देशाचा विचार करता आर्थिक क्षेत्रात भारताचा चौथा क्रमांक लागतो. हे शक्य झालं ते प्रत्येक नागरिकांमुळं. प्रत्येक कुटुंबाने, कुटुंबातील प्रत्येकाने अर्थ अर्थसाक्षरता आणि अर्थनियोजन शिकले पाहिजे. कुटुंबाच्या अर्थकारणात घरातील स्त्रीचा फार मोठा वाटा असतो. प्रत्येक स्त्रीने आपले नजीकचे व दूरचे खर्च ठरवले पाहिजेत. प्रथम प्रथम कुटुंबात येणारे उत्पन्न अनेक मार्गी व स्थिर असले तर आर्थिक अडचणी कमी येतात. याच्या उलट उत्पन्न एक मार्गी व अनियमित असेल तर आर्थिक अडचणी जास्त येतात. उदाहरणार्थ, एका कुटुंबाची शेती असेल, जनावरे असतील, घरातील एखाद्याला नोकरी असेल, एखादा लहानसा उद्योग असेल तर उत्पन्न हे अनेक मार्गाने येते व आर्थिक अडचणी कमी येतात. या उलट जर एखाद्याची नुसतीच शेती असेल किंवा नुसतीच जनावरे असतील तर उत्पन्न हे एक मार्गी असते व आर्थिक अडचणी जास्त येतात. यासाठी येणाऱ्या उत्पन्नाचा पंचवीस ते चाळीस टक्के बचत करावी. पण नुसते बचत करून चालणार नाही, तर केलेली बचत शहाणपणाने गुंतवली पाहिजे. पैसा गुंतवताना तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत: सुरक्षितता, परतावा, वाढ. आपण गुंतवलेले पैसे सुरक्षित असले पाहिजेत, ते आपल्या मुदतीत आपल्याला परत मिळाले पाहिजेत, त्यात वाढ झाली पाहिजे. म्हणूनच तुम्ही सर्व सभासद महिलांनी आमच्या बँकेत असणाऱ्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा व गुंतवणूक करावी. आमची बँक अतिशय सुरक्षित जागा आहे. महा श्री महालक्ष्मी महिला विविध उद्देश व सहकारी संघ नियमित एक इंगळी यांच्या एकूण संस्थेची सभासद संख्या आहे पाचशे दहा. संस्थेचे एकूण शेअर भांडवल जमा आहे आठ लाख चाळीस हजार रुपये. संस्थेत एकूण ठेवी जमा दोन कोटी शहाऐंशी लाख अठरा हजार एकशे नव्वद रुपये. रिझर्व्ह व इतर फंड जमा बहात्तर लाख छत्तीस हजार सात रुपये. संस्थेची एकूण गुंतवणूक एक्क्याऐंशी लाख सव्वीस हजार रुपये. संस्थेकडून सभासदांना दिलेले एकूण कर्ज दोन कोटी चोवीस लाख चौसष्ट हजार चारशे वीस रुपये. संस्थेचे एकूण खेळते भांडवल तीन कोटी ऐंशी लाख. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी एकवीस टक्के डिव्हिडंड देणार आहोत. एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर निव्वळ नफा नऊ लाख शहाऐंशी हजार एकशे तेहतीस रुपये. आता हे झालं बँकेच्या आमच्या कामकाजाची योजना. आता आर डी ठेव योजना. प्रति महिना शंभर रुपये प्रमाणे सहा वर्ष भरलं तर नऊ हजार रुपये होतात. प्रति महिना दोनशे रुपये प्रमाणे भरलं तर सहा वर्षानंतर अठरा हजार रुपये होतात. प्रति महिना पाचशे रुपये प्रमाणे भरलं तर दहा वर्षानंतर एक लाख रुपये होतात. प्रति महिना एक हजार रुपये दहा वर्षानंतर दोन लाख रुपये होतात. कर्जावरील व्याज दर खालीलप्रमाणे. तिमाही हप्ता व व्याज भरल्यास चौदा टक्के.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.